जेव्हा तुम्हाला जवळची व्यक्ती इग्नोर करते तेव्हा फक्त हे करा. मित्रांनो, आयुष्यातील काही अनुभव असे असतात की ते शब्दांत सांगताना देखील मन जड होतात. त्यातलाच एक अनुभव म्हणजे एखादी जवळची व्यक्ती मुद्दाम आपल्याला इग्नोर करते, आपल्या अस्तित्वालाच नाकारल्यासारख्या वागते आणि आपण दुखावले जातोय याची तिला पूर्ण जाणीव असूनही तिला त्याची जराही पर्वा नसते. अशावेळी मनात अनेक प्रश्न उभे राहतात. आपण काय चुकतोय? आपली किंमत इतकी कमी आहे का? आपण अजून काय करायला हवं होतं? असंख्य विचार डोक्यात घोळत राहतात आणि हळूहळू आपला आत्मविश्वास, आपला स्वाभिमान यावर घाला घातला जातो. खरं तर एखादी व्यक्ती आपल्याला इग्नोर करते तेव्हा सगळ्यात जास्त वेदना यासाठी होतात कारण ती व्यक्ती आपल्यासाठी महत्त्वाची असते. ती अनोळखी नसते, ती आपल्या आयुष्याचा एक भाग असते. तिच्याकडून अपेक्षा असतात, आपुलकी असते आणि म्हणूनच तिचं दुर्लक्ष मनाला खोलवर टोचतं. आपण वारंवार स्वतःलाच दोष देतो, तिच्या वागण्यामागचं कारण शोधत राहतो आणि नकळत स्वतःला कमी लेखायला लागतो. पण इथेच एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, समोरची व्यक्ती आपल्याशी कशी वागते याचा आपल्या मूल्याशी थेट संबंध नसतो. अनेकदा ते त्यांच्या स्वतःच्या अपूर्णतेचं, त्यांच्या मनातल्या गोंधळाचं, अहंकाराचं किंवा असमाधानाचं प्रतिबिंब असतं. जेव्हा कोणी आपल्याला जाणीवपूर्वक इग्नोर करतं तेव्हा पहिली प्रतिक्रिया ही असते की आपण त्याच्याशी जास्त बोलावं, जास्त प्रयत्न करावेत, आपलं प्रेम, आपली किंमत त्याला पटवून द्यावी. पण हाच सगळ्यात मोठा सापळा असतो. जितका आपण स्वतःला समोरच्या पुढे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो, तितकंच आपण स्वतःची किंमत कमी करून घेतो. कारण ज्याला तुमची कदर करायचीच नाही तो तुमच्या प्रयत्नांकडेही दुर्लक्षच करणार असतो. अशावेळी स्वतःला थांबवणं, मागे घेणं हे खूप कठीण असतं, पण तेच सर्वात गरजेचं असतं. अशा प्रसंगी स्वतःकडे वळणं हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या आयुष्यावर, आपल्या ध्येयांवर, आपल्या स्वप्नांवर केंद्रित करणं ही एक प्रकारची स्वतःची थेरपी असते. ज्या गोष्टी तुम्हाला आनंद देतात, ज्या गोष्टी करताना तुम्ही स्वतःला विसरता, त्या गोष्टींसाठी वेळ काढायला सुरुवात केली पाहिजे. कधी पुस्तक वाचणं, कधी एखादा छंद जो पुन्हा जिवंत करणं, कधी स्वतःच्या करिअरवर लक्ष देणं, तर कधी फक्त स्वतःसोबत शांत बसणं. या सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू आतून मजबूत करायला सुरुवात करतात. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कोणी तुम्हाला इग्नोर करत असेल तर त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही अपुरे आहात. अनेकदा लोक दुसऱ्यांना दुखावून, दुर्लक्ष करून स्वतःचं वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न करतात. काही लोकांना समोरच्याच्या भावनांशी खेळण्यातच समाधान मिळतं, पण ही त्यांची मानसिकता आहे, तुमची नाही. त्यामुळे त्यांचं वागणं मनाला लावून घेण्याऐवजी हे स्वीकारायला शिका की प्रत्येकजण आपल्याला समजून घेईलच असं नाही. जर अशा व्यक्तीशी तुमचा सामनेसामने संवाद झाला, भेट झाली, तर स्वतःला सावरून शांतपणे फक्त कामापुरतं बोलणं शिका. जास्त स्पष्टीकरण देण्याची गरज नाही, जास्त भावना व्यक्त करण्याचीही गरज नाही. तुमचं शांत आणि मर्यादित वागणं हेच त्यांच्यासाठी एक स्पष्ट संदेश असतो की तुम्ही स्वतःचा स्वाभिमान जपता. वाद होऊ शकतील असे विषय टाळणं, टोमणे किंवा कटू शब्द वापरणं टाळणं, हे सगळं तुम्हाला मानसिक शांतता देतं.
याच काळात तुमच्या आयुष्यात असलेल्या त्या लोकांकडे वळा ज्यांना तुमची खरी किंमत आहे, जे तुमच्या यशात आनंद मानतात, तुमच्या दुःखात तुमच्यासोबत उभे राहतात, तुमच्या उपस्थितीची कदर करतात. अशा लोकांसोबत वेळ घालवल्याने तुमच्या मनावरचं ओझं हलकं होतं. तुम्हाला पुन्हा एकदा जाणवतं की तुमचं अस्तित्व महत्त्वाचं आहे, तुमचं असणं कुणासाठी तरी मौल्यवान आहे. ही जाणीव हळूहळू तुम्हाला त्या इग्नोर करणाऱ्या व्यक्तीपासून भावनिकदृष्ट्या दूर नेऊ लागते. एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे समोरच्याचं वागणं, त्याची मानसिकता, त्याचे निर्णय हे आपल्या नियंत्रणात नसतात. आपण कितीही चांगलं वागलो, कितीही समजून घेतलं, तरीही काही लोक बदलत नाहीत. त्यामुळे सतत हेच विचार करत बसणं की तो किंवा ती अशी का वागते, यामुळे फक्त तुमची ऊर्जा खर्च होते. त्याऐवजी तीच ऊर्जा स्वतःच्या प्रगतीसाठी वापरणं केव्हाही चांगलं. हळूहळू तुम्हाला जाणवेल की त्या व्यक्तीचा प्रभाव तुमच्या मनावर कमी होत चाललाय. जे आधी असह्य वाटायचं तेच आता फारसं हलवतही नाही. ही प्रक्रिया वेळ घेते, पण ती खरी आणि टिकाऊ असते, कारण तुम्ही इतरांच्या वागणुकीवर नव्हे तर स्वतःच्या आत्मसन्मानावर उभे राहायला शिकलेले असता.